नमस्कार मंडळी, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर navratri चे 9 दिवस पूर्ण झाले आणि आज आपल्या सगळ्यांच्याच घरातील घट उठलेले आहेत. आता ज्यांच्या ठिकाणी पद्धत आहे की दसऱ्याला घट उठवायचे, आता त्यांचा प्रश्न आहे की त्यांनी कधी उठवायचे, पण आपल्या इकडचे तर बऱ्यापैकी घट आज उठलेले आहेत आणि उद्या आहे dasara, जो navratri चा 10वा दिवस असतो त्या दिवशी आपण dasara साजरा करतो. तर या dasara हा सगळ्यांसाठी अत्यंत शुभ असतो. दसऱ्यासारखा दिवस नाही. dasara हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असतो. कुठलंही शुभ काम असेल, जर तुम्हाला घर घ्यायचं असेल, वाहन घ्यायचं असेल, जनावरं कुठली घ्यायची असतील, जागा घ्यायची असेल, कुठलंही शुभ काम असेल तर त्याची सुरुवात या दिवशी केली तर ते काम नक्कीच यशस्वी होतं असं म्हटलं जातं. दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांना खूप महत्त्व असतं. आपट्याच्या पानांना आपण सोनं म्हणून एकमेकांना देत असतो आणि तुम्हाला माहिती असेल की आपण ज्यावेळी एकमेकांना सोनं देतो त्यावेळी म्हणतो सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहा. म्हणजे या आपट्याच्या पानांचं किती महत्त्व आहे हे तुम्हाला समजलंच असेल. तसंच या दसऱ्याच्या दिवशी सोनंही खरेदी केलं जातं. ज्यांची ऐपत आहे ती सोनं खरेदी करतील, जर नाही, ज्यांना शक्य नाही त्यांनी ही आपट्याची पानं एकमेकांना वाटून दसऱ्याचा सण हा साजरा केला जातो. हा इतका चांगला आणि इतका शुभ दिवस आहे की या दिवशी एक सेवा करायची असते, एक तोडगा करायचा असतो की जो तुम्हाला वर्षभर पुरतो. ज्या ज्या तुमच्या आयुष्यात अडचणी असतील, कुठलंही कठीण काम असेल जे तुम्हाला होत नसेल किंवा कोणाच्या घरी लग्न ठरत नसतील किंवा कोणाच्या घरी संततीचा प्रॉब्लेम असेल, आपण कोणाला तरी पैसे दिलेत पण ती व्यक्ती आपल्याला पैसे रिटर्न करत नाहीये, किंवा आपण एखाद्या शुभ कामाला जातोय, नोकरीसाठी जातोय, अशा शुभ प्रसंगी हा केलेला तोडगा जर तुम्ही सोबत घेऊन गेला तर तुम्हाला 100% यश हे मिळणारच. आणि हा वर्षातून एकदाच करायचा उपाय आहे आणि तो उद्या आपल्याला नक्की करायचा आहे आणि तो मी सांगते म्हणून सगळ्यांनी करा, कारण मला याचा अनुभव आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. उद्या आहे dasara, तर उद्या आपल्याला काय करायचं आहे, उद्या सकाळी चौकट दरवाजा पूर्ण स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर चौकटीची पूजा करून घ्यायची, आंब्याच्या पानांचं तोरण चौकटीला लावायचं, घरातील सगळे देव स्वच्छ धुवून व्यवस्थित अभिषेक करून पूजून घ्यायचे, कारण navratri च्या 9 दिवसांमध्ये आपण देव पूजलेले नसतात, तर दसऱ्या दिवशी देवांना अभिषेक करायचा असतो, कुलदेवतेला अभिषेक करायचा असतो. त्याच्यानंतर देव स्वच्छ पूजून घ्यायचे आणि आता ही आपट्याची पानं आहेत ती आपण देवांना अर्पण करायची असतात. आता तुम्हाला सांगते, जर तुमच्या शेजारी कुठलं स्वामींचं केंद्र असेल तर तिथे तुम्ही हा अडीच आपट्याच्या पानांचा उपाय करा. तुम्ही घेऊन जाताना खूप सारी पानं घेऊन जा आणि त्याच्यातील 2 पूर्ण आणि तिसरं पान हे अर्ध घ्यायचं, म्हणजे तिसऱ्या पानाचा एकच भाग, अशी अडीच पानं घ्यायची, ती स्वामींच्या चरणी वाहायची, स्वामींना मनापासून नमस्कार करायचा. तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत त्या स्वामींना सांगायच्या, तिथंच बसून थोडासा जप करायचा आणि तुम्ही घरी निघून यायचं. येताना थोड्या वेळानंतर तीच पानं तुम्ही घरी घेऊन यायची आहेत.
आता राहिला प्रश्न की ताई आमच्या इथलं कुठलंही केंद्र नाही, तर तुम्ही हा उपाय घरातल्या देवासमोरही करू शकता. ज्यावेळी आपण देवाला सोन्याची आपट्याची पाने अर्पण करत असतो त्यावेळी प्रत्येक देवाला तुम्ही हाताला येतील तेवढी पानं अर्पण करा. स्वामींची जर मूर्ती असेल, फोटो असेल तर त्यांच्या फोटोसमोर ही अडीच पानं वाहायची, स्वामींना नमस्कार करायचा, 11 माळी जप करायचा आणि त्याच्यानंतर एका तासाभरानंतर किंवा सकाळी जर केली तर संध्याकाळी किंवा संध्याकाळपर्यंत कधीही सेवा करू शकता. संध्याकाळी तिन्ही सांजेला केली तर 8-9च्या दरम्यान ही पानं काढून घ्यायची आणि ती पानं तुम्ही तुमच्या कपाटामध्ये जिथं काही तुम्ही सोनं नाणं पैसा अडका ठेवता अशा ठिकाणी ही ठेवून द्यायची. ही लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. याच्यामुळं लक्ष्मी तुमच्या घरात येते. लक्ष्मीला खेचून आणायची ताकद या आपट्याच्या पानांमध्ये असते, म्हणूनच त्यांना आपण सोनं म्हणतो, सोनं स्वरूपात पुजतो. म्हणूनच त्यांची कपाटामध्ये जिथं आपण सगळं काही मौल्यवान साहित्य ठेवतो अशा ठिकाणी ठेवून द्यायचं. आणि ज्यावेळी तुम्ही ह्या तुमच्या कामाला जात असता, लग्नासाठी असो, एक्झामसाठी असो किंवा नोकरीसाठी असो, जो कोणता तुमचा प्रॉब्लेम असेल त्याच्यासाठी ज्या दिवशी तुम्ही जाणार आहात त्याच्या आदल्या दिवशी किंवा सकाळी आपण या पानांची पुन्हा एकदा सेवा करायची आहे. देवासमोर बसायचं, दिवाबत्ती करायची, ती पानं आपल्या उजव्या हातात घ्यायची, 11 वेळा स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा, 11 वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आणि ही पानं आपल्यासोबत घेऊन, पुरुष असेल तर वॉलेटमध्ये घेऊन, स्त्रिया असतील तर त्यांना आपल्या पर्समध्ये किंवा विद्यार्थी असतील तर सॅगमध्ये घेऊन तुम्ही जाऊ शकता. याचा 100% उपाय होतो. विजय प्राप्तीसाठी कुठल्याही गोष्ट तुम्हाला विजय हवा असेल, तुम्हाला यश हवं असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. लक्ष्मी प्राप्ती, विजय प्राप्तीसाठी हा वर्षातून एकदाच केला जातो. या तोडग्या तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी नक्की दूर होतील. माझी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.